मुंबई गोवा हायवेपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर कॅनॉल टच 4 एकर 30 गुंठा जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. गावात जाणाऱ्या मेन डांबरी रस्त्याला लागून संपूर्ण सपाट ही भातशेतीची जागा आहे. ही जागा कॅनॉल टच आहे. उन्हाळ्यात देखील या ठिकाणी हिरवगार परिसर असतो. या जागेच्या आजूबाजूच्या परिसरात भातशेती करतात. तसेच या जागेच्या समोर एक फार्म हाऊस देखील आहे. मित्रांनो, वाडी वस्तीपासून हाकेच्या अंतरावर म्हणजेच 50 मीटर अंतरावर ही जागा आहे. लाईटचे पोल जागेमध्येच आहेत. पाण्यासाठी तर कॅनॉल व गावचा तलाव लागून ही जागा आहे. वर्ग 1 प्रकारची एका फॅमिलीच्या नावी असलेली ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प असलेल्या गावात ही जागा आहे. या जागेपासून इंदापूर रेल्वे स्टेशन फक्त 7 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच या प्रॉपर्टीपासून NH 66 Mumbai Goa highway फक्त 3 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. जवळील मार्केटचा विचार केला तर इंदापूर मार्केट या जागेपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. कॅनॉल टच ही जागा आहे. त्यामुळे मित्रांनो, या परिसरात उन्हाळ्यात देखील भातशेतीची पिके घेतात. त्यामुळे हे परिसर आपल्याला बाराही महिने हिरवेगार पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही कोकणात अशा हिरव्यागार पाण्याच्या परिसरात जागा पाहताय तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. डांबरी रस्ता टच ही जागा आहे. संपूर्ण जागेला सिमेंट पोल मारून डिमार्केशन केले आहे. या जागेपासून माणगाव रेल्वे स्टेशन 9 किलोमीटरवर आहे. तसेच पनवेलहून ही जागा फक्त 2 तासाच्या अंतरावर आहे. मुंबईहून 3 तास लागतात आणि पुणेहून 2 तास 30 मिनिटांचे अंतर आहे. तसेच नव्याने तयार होत असलेले दिघी पोर्ट आणि aagardanda port फक्त 1 तासाच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, या जागेचे क्षेत्रफळ हे 4 एकर 30 गुंठ्याचे आहे. त्यामधील तुम्ही 2 एकर जागा देखील घेऊ शकता. मित्रांनो, प्राईम लोकेशनवर बाराही महिने पाणी असलेल्या परिसरात ही जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून जवळ, इंदापूर मार्केटपासून 7 मिनिटांच्या अंतरावर आणि इंदापूर रेल्वे स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर वाडीवस्तीच्या जवळ ही प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सुंदर असं टुमदार फार्म हाऊस करून राहू शकता किंवा सुंदर असं रिसॉर्ट या ठिकाणी तयार करू शकता. तसेच तुम्ही डेव्हलपर असाल तर प्लॉटिंग प्रोजेक्ट, बंगलो प्रोजेक्ट करू शकता. तसेच मित्रांनो, MIDC एरियापासून ही प्रॉपर्टी जवळ आहे आणि माणगाव तालुक्यातील जमिनीचे वाढते दर लक्षात घेऊन एक बेस्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून देखील तुम्ही हा प्लॉट परचेस करू शकता. मित्रांनो, अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 30 लाख प्रति एकर. संपूर्ण जागेची किंमत होते 1,42,50,000. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तसेच तुम्ही 2 एकर जागा देखील घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या जागेला व्हिजिट करा आणि ही बाराही महिने पाण्याची जागा बुक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.